आजरा साखर कारखाना ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सक्रिय. वसंतराव देसाई कारखान्यावर बालक शिक्षणाबाबत बैठक. शिक्षणापासून कोणी वंचित राहू नये यासाठी प्रयत्न अगदी केंद्रापासून तळागाळापर्यंत सुरू आहे आणि आजरा साखर कारखाना ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सक्रिय असल्याचं दिसत आहे. आजरा येथील वसंतराव देसाई साखर कारखान्यावर बालक शिक्षणाबाबत बैठक संपन्न झाली. मुकादम, कारखाना व्यवस्थापन व शासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. आजरा तहसील तहसीलदार समीर माने यांच्या सूचनेनुसार समग्र शिक्षा शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या अंतर्गत स्थलांतरित मजुरांच्या मुलांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात सामील करून घेण्याकरता हे अभियान सुरू आहे. याबाबत नुकतीच बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये कारखाना व्यवस्थापन व शासकीय अधिकारी यांनी मार्गदर्शन केलं. अडचणी सोडवून याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. स्वागत लेबर ऑफिसर सुभाष भादवणकर यांनी केलंय. प्रास्ताविक मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील यांनी केलं. कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक व्यंकटेश ज्योती यांनी सांगितलं की आपला कारखाना शासनाच्या सेवाभावी कार्याला नेहमी सहकार्य करत आलाय. या अगोदरही साखर शाळेसारखे उपक्रम कारखान्यानं राबवलेत. हा प्रयत्न खरोखरच प्रशंसनीय आहे असं ते म्हणाले. नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई यांनीही शासनाच्या या उपक्रमाबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी मंडल अधिकारी एस डी सांगडे, शिक्षण केंद्र प्रमुख रावसाहेब देसाई, वाटंगी केंद्र आरोग्य सहाय्यक साबखान, शेती विभागाकडील ॲग्री ओव्हरसिअर टोळीचे मुकादम, वाहतूक ठेकेदार, शेती विभाग कर्मचारी उपस्थित होते. आभार मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील यांनी मानलेत. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
आदरणीय तहसीलदार, गट शिक्षणाधिकारी आणि बी डी ओ साहेबांच्या बरोबर भेट घेऊन सांगितलं की यावर्षी हे राज्यावरूनच ठरवलेलं गेलं आहे की प्रभावी नियोजन करून त्या मुलांना जास्तीत जास्त शाळेच्या प्रवाहात आणायचं. आता याच्यासाठी तुमच्यावर फारशी जबाबदारी नाही आहे, ती जबाबदारी तिथल्या तिथल्या स्थानिक शिक्षकांच्यावर आहे. पण नियोजनातले मधले दुवे जर घट्ट असतील तर नियोजन योग्यरित्या होतं. म्हणून आम्हाला तुमच्याकडनं अशी अपेक्षा आहे. आता जसं शेती अधिकारी साहेबांनी सांगितलं, सत्तर वाहनांचा सर्वे झालेला आहे, त्याच्यामध्ये शून्य ते सहा म्हणजे अंगणवाडीपर्यंतच्या वयोगटातील एकशे चव्वेचाळीस मुलं आहेत आणि सहा ते पंधरामध्ये सत्त्याण्णव मुलं आहेत. तसा तो पूर्ण सर्वे एकशे ऐंशी आजरा तालुक्यातला व्हावा आणि शक्य झालंच आहे तर तुमच्याकडे ज्या दोनशे चाळीस एकूण टोळ्या आल्यात त्यांची जर माहिती मिळाली तर ती त्या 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 तालुक्यातल्या गट विकास अधिकारी कार्यालयाला आणि आमच्या तहसीलदार कार्यालयाला पाठवता येईल किंवा आजरा तालुक्यातल्या या दोनशे टोळी चाळीस टोळ्यांचा सर्वे असा असा आहे. आता ही संख्या मिळाल्यानंतर यातल्या एकशे चव्वेचाळीस किंवा जी काय दोनशे होतील, अडीचशे होतील, तीनशे होतील, त्यापैकी मुलं कुठली मुलं पेरणोलीत असतील, कुठली एरंडोळात असतील, कुठल्या आणखी कुठल्या कुठल्या गावात असतील, वेगवेगळ्या ठिकाणी असतील, तर तिथल्या शेती अधिकाऱ्यांनी किंवा तुमचं जे पद आहे त्या लोकांनी तिथल्या नजीकच्या शाळेत फक्त त्या मुलांची एक यादी करून तुम्ही आमच्याकडे दिलं की तुमचं काम संपेल. आणि त्या मुकादमांनी त्यांना सांगावं की तुम्ही शेजारच्या शाळेत जशी यादी बनले तसं त्या त्या शाळेत जा. कारण आमच्या शाळा साहेब ग्रामपंचायतीनुसार नाहीत, त्या वस्तीवर पण आहेत. म्हणजे पेरणोली जरी ग्रामपंचायत असली तरी पलीकडे नावलकरवाडीमध्ये आमची शाळा आहे. मग नावलकरवाडीवाला शेतात ज्यांची खोप पडली असेल ते नावलकरवाडीच्या शाळेत गेले तर आम्हाला काही प्रश्न नाही. पेरणोलीच्या हद्दीत दिसतात म्हणून काय नावलकरवाडीच्या शाळेत जायला पाहिजे, जायला नको असं काही नाही. त्यामुळं शेजारच्या शाळेतल्या मुख्याध्यापकांना यादी द्या. आज आम्ही तसं व्हॉट्सअपवरनं आणि पत्र काढून तिथल्या तिथल्या मुख्याध्यापकांना कळवतो. ती मुलं गेल्यानंतर ह्या मुलांना ज्या सोयी आहेत त्या सगळ्या सोयी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे मध्यान्ह भोजन रोजच्या रोज त्यांना मिळेल, पुस्तकं मिळतील त्या ज्या त्या वर्गात असतील ती, पण मध्यान्ह भोजन म्हणजे शालेय पोषण आहार. आणि शक्य असेल तर तिथल्या तिथल्या ग्रामपंचायतीतल्या सहकार्यानं थोडं का होईना लेखन साहित्य देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू. फक्त आम्हाला काय ती संख्या कळत राहिली पाहिजे. कारण तुमची काय होईल, पेरणोलीचं क्षेत्र संपलं की ती टोळी उचलली जाईल आणि एरंडोळला पडेल. तर पेरणोलीच्या शेती अधिकाऱ्यांना एरंडोळच्या शेती अधिकाऱ्याला कळवून त्या टोळीची यादी एरंडोळच्या शाळेत पोहोचवली पाहिजे. एवढे एक काम झालं की मग आमच्या शिक्षकांना ते सोपं जाईल. कारण त्याची माहिती तुमच्याकडनं जी येईल ती त्यांना कळवून तसा शालेय पोषण आहार, तशी पुस्तकं आणि ते जे काय सुविधा देतील तुमच्यासाठी विशेष त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्हाला करायला लागेल. त्या पद्धतीनं आमच्याकडे अकरा केंद्र आहेत आणि जवळजवळ एकशे पाच शाळा आहेत. या सगळ्यांच्यामध्ये तुमची मुलं गेली तर आम्हाला काय आनंदच आहे. आणि या तीन महिन्यात जास्तीत जास्त शिक्षणाच्या प्रवाहापासून मुलं वंचित राहू नयेत याची आपण काळजी घेऊया. कारण तुम्ही आज आपण म्हणतोय आमच्या लहानपणी आम्ही तिघं बसलोय, आम्ही तरी काय कुठल्या तरी साध्या घरातच राहत, पण किमान यश मिळावं या योजनेला अशा अपेक्षा आहे. आणि तुम्ही शंभर टक्के मुलांना शाळेत पाठवून द्यावं असं शिक्षण विभागाकडनं आणि शासनामार्फत मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि माझ्यातील काही मुद्दे राहिलेले असले तर आदरणीय केंद्र प्रमुख साहेब आणि आदरणीय तहसील नायब तहसीलदार साहेब तुम्हाला सांगतील. एवढं बोलून मी माझी दोन.
साहेब होते, त्यांना कलेक्टर साहेबांनी ज्या सूचना दिल्या होत्या त्या काल आम्हाला मिटिंगमध्ये दिल. त्या मिटिंगला भादवणकर साहेब होते तुमचे. तर विषय कसा आहे की आमच्या तालुका स्तरावर काल कमिटी आम्ही स्थापन केली, गट गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, त्यानंतर सी डी पी ओ आणि हे आपले आरोग्य, तर आरोग्याच्या आरोग्य विभागात मार्फत चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. आता तुमच्या ह्याच्यामध्ये त्यांनी किती टक्के तपासण्या केल्या म्हणून सांगितलं त्यांनी, बऱ्याचशा म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये येऊन आरोग्य तपासणी चांगल्या पद्धतीनं केली केली काल काल त्यांचा आकडा म्हणजे चांगला होता की आणि या आठवड्यात ते पूर्ण करून घेतील तुमच्या आरोग्य मुलांची आरोग्य तपासणी. तर विषय कसा आहे का, हा विषय आता आपण सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे. आणि तो तालुका असा आहे की कुठलं हातात काम घेतलं आणि पूर्ण झालं नाही असं नाही. तर आमच्या साहेबांचं म्हणणं असं आहे, तहसीलदार साहेबांचं, की आपण सगळ्यांनी टीम वर्क करून आता आम्ही कुठलेही असू दे आमचं, म्हणजे उदाहरणार्थ आता लाडकी बहीण योजना असू दे किंवा पी एम किसान असू दे किंवा कुठले जबाबदारी जी आम्हाला देतील. आता आम्ही तुम्हाला सगळ्यांना बऱ्यापैकी ओळख ओळखताय मला, कारण मी इथं तीस वर्षापैकी जवळजवळ पंधरा वर्ष माझ्या आजऱ्यामध्ये गेले आहेत, त्यामुळं आम्हाला प्रत्येक हे माहिती आहे, प्रत्येक सर्कल की केली, क्लार्क होतो इथं, नायब तहसीलदार आहे. तर साहेबांचं म्हणणं हे आहे की टीम वर्क आता मी ते आपण तहसीलदार म्हणून आम्ही करू शकत नाही किंवा सर म्हणून करू शकत नाही, तर ते आपण सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे. त्याच्यात तुमचे हे म्हणजे मुकादमाने साथ द्यायला पाहिजे, आपल्या स्टाफनं, म्हणजे तुमच्या तुमचे जे हे आहेत ओरशेल त्यांनी सुद्धा हे करायला पाहिजे. आता आम्ही काल विषय आम्ही घेतला की आमचे कोतवाल, पोलीस पाटील, धान्य दुकानदार हे हा पण विषय आम्ही मुद्दा मांडला आहे त्याच्यामध्ये की आम्हाला मदतीसाठी आम्ही त्यांना पण घेणार आहे. परंतु आशा वर्कर म्हणजे आता आम्ही दुपारी त्यांची मिटिंग ठेवलेली होती, आज होणार होईल किंवा उद्या सकाळी होईल, कारण तहसीलदार साहेब मिटिंगला गेल्यामुळं ते उद्या होईल ती मिटिंग. तर त्यामध्ये आम्ही सी डी पी ओना बोलवलं आहे आणि त्यांचे पर्यवेक्षक जे आहेत सी डी पी ओचे त्यांना त्यांना ज्या जबाबदाऱ्या द्यायच्या आहेत अशा आरोग्य आशा सेविका आशा सेविका त्यांच्यामार्फत मुलांना आणणे किंवा हे करायचे त्या पर्यवेक्षक मार्फत सूचना देणार आहे सी डी पी ओच्या. तर ह्या बाबतीत आपण सगळ्यांनी लीड घेऊन चांगल्या पद्धतीनं आता वीट भट्टीवाल्यांची सुद्धा आम्ही मिटिंग ठेवली. आपल्याकडे वीस वीट भट्ट्या एक कोनेवाडी भागात किंवा ह्याच्यात आता तिथं कर्नाटकची मुलं आलेली आहेत, म्हणजे त्या कामगार सगळे ते कर्नाटकातले विजापूर किंवा ह्या साईडचे आहेत, ते ते आता चर्चा करून साहेब उद्या हे करतील, त्यांना सूचना देतील. तर आपण सगळ्यांनी मात्र मुकादम आपण जाऊन आता यादी फक्त फायनल करून आराखडा देण्याबाबत भादवणकर सरांनी सांगितलंय तुमच्या, तर ते उद्यापर्यंत आम्हाला तो आराखडा मिळावा त्या पद्धतीनं आम्ही नियोजन करून कुणाला कुठं म्हणजे आमचे कोतवाल किंवा पोलीस पाटील यांच्यामार्फत त्यांना कशा पद्धतीनं कुठलीही गैरसोय न होता आता शिक्षण विभागामार्फत जॉब कार्ड द्यावं लागणार. त्या मुलांना काय आहे की मुलं शाळेत गेली की त्यांना परत दुसऱ्या शाळेत जाण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला ते त्यांना लेखी म्हणजे आपला दाखला कसा असतो शाळा सोडल्याचा तशा पद्धतीने जॉब कार्ड देणार आहे. ते आता गुरव साहेब आज आले नाही, त्यांना सूचना कलेक्टर साहेबांनी तिथं दिलेल्या आहेत. तर आपण सगळ्यांनी टीम वर्क चांगल्या पद्धतीनं हे करूया आणि आपल्या तालुक्याचं नाव म्हणजे हे खरोखरच आता आम्ही सुद्धा आम्हाला जायला आम्ही ते आम्हा- माझं गाव उस्ताळे, तर आम्ही पण कशा पद्धतीनं शिकलो आणि आज ह्या पदावर आहे, ते ही मुलं शिकायला पाहिजेत आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचा आजकाल आमच्या साहेबांनी सांगितलं की एक एक तहसीलदार झालेत, म्हणजे त्याच्या जत भागातली मुलं ही ह्या ह्याच्या शाळेमध्ये शिकून बाबासाहेब आंबेडकरांच्या वसतिगृहामध्ये शिकून तहसीलदार आज प्रांत आहेत असे म्हणजे साहेब सांगत होते. खरोखरच म्हणजे हे चांगली ही आहे. तर आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं ह्या तालुक्याला आणि आमचे आमचा सुद्धा नंबर घ्या, आम्हाला काय अडचणी आल्या तर सांगा. आम्ही तलाठी आमचे आहेत किंवा आमचे हे आहेत ग्रामसेवक आहेत, पोलीस पाटील, धान्य दुकानदार यांना आम्ही सूचना आमच्या स्तरावरून देतो काय. आणि मुलांना आपण चांगल्या पद्धतीनं आपला आहार देण्याबाबत म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये अंगणवाडीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये शाळेमध्ये त्यांची पण चांगली सोय होईल. कारण मुलांना कसं आहे, मुला आता त्याच्यात बऱ्याचशा ठिकाणी असं अनुभवलं की माधवणकर सर म्हणाले की ती मुलं सांभाळण्यासाठी मोठी मुलं ठेवतात, तर असं असं करू नका, तर ते आपल्याबरोबर ते लेकरू घेऊन जावा तिथं आणि ह्यांना शाळेत पाठवा सगळ्या ह्यांना काय. तर आम्ही चांगल्या पद्धतीनं तुमचं हे करतो, म्हणजे त्या विद्यार्थ्याचं आमचे शिक्षक विभूते सरांनी मार्गदर्शन केलेलंच आहे. तर आपण सर्वांनी ह्याबाबत चांगल्या पद्धतीने नियोजन करूया एवढे सांगतो.
मुलांनाही कळत नाही, अजून यांना काही गोष्टींना कळत नाही, त्यामुळे तो प्रॉब्लेम बऱ्यापैकी.
हिंदी येणार
हिंदी बोलता येत नाही, काही ना बोलता पण येत नाही, हिंदी कळत पण नाही, अशी कंडिशन.
पण ती शाळेत आल्यानंतर थोडंफार तरी त्यांच्या कानावर गेलं तर शिकतील ती थोडंफार.
आणि
मराठीतून काय ते कळलं पाहिजे आपण.
छोटी मुलं आहेत ना, हे तरी होईल ते.
ती शिकतात
शिक्षकांनी हिंदीमध्ये संवाद साधायला सांगूया.
त्याला हिंदीमध्ये बोलता यायला त्याने हिंदी थोडं भाषा केलं पाहिजे त्यावेळेला शाळेत.
नाही, करायला सांगूया, ती जबाबदारी आमची, ते सांगूया शिक्षक.
आता हिंदीचं थोडंसं तुमचं म्हणणं त्यानुसार अडचण ते मॅनेज होईल. हिंदीला आणि मराठीला एवढं काही होणार नाही. कन्नड भाषेसाठी फक्त थोडंसं म्हणजे
कन्नड
हा, मग काल त्या विषयावर आमची चर्चा झाली. म्हणजे कसं हिंदीला काय प्रॉब्लेम आहे आणि शाळेत मुलं आल्यानंतर त्यांना शिकवता येईल, हे बोलता त्यांच्यावर बोलता चालता येणार ना मुलांच्या बरोबर. परंतु कन्नड असतील तर फक्त म्हणजे प्रॉब्लेम असं.